रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या ओबीसी महासकल मोर्चाचं नियोजन करण्यासाठी जत तालुक्याच्या वतीने दिल्ली दरबार हॉटेल येथे संयुक्त बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला ज्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये पाचशे गाड्यांचं सहकार्य करून फार मोठं सहकार्य आपल्या ओबीसी समाजावर केलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर व त्याचे सहकारी ओबीसी तालुका अध्यक्ष शंकर वगरे सर, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, शहराध्यक्ष परशुराम मोरे, जिल्हा सचिव हाजी बाबा हुजरे, मुस्लिम समाजाचे तालुका अध्यक्ष सलीम गवंडी, वाघमोडे सर, तुकाराम माळी सर, मल्लेश्वर औरसंगे, शफीक इनामदार, जत तालुका ओबीसी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजू इनामदार, उपाध्यक्ष मकबूल नदाफ, अस्लम हुजरे, अनिल मिसाळ, संतोष मोटे, विक्रम ढोणे, योगेश शेळके, निलेश भामणे, सलीम पाचापुरे, आसिफ मकानदार, यल्लप्पा कलाल, कल्लू हैदराबादे, सर्व तालुक्यातील सोसायटीचे ओबीसी सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, सदस्य, आ- महिला आघाडीच्या नेत्या तेजस्विनी होनमाने, ममता तेली मॅडम उपस्थित होत्या. तसेच तालुक्यातील ओबीसी पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रास्ताविक सलीम गवंडी यांनी केले, तर तालुका मुस्लिम ऑफिस संघटनेचे तालुकाध्यक्ष इंजिनियर राजू नामदार यांनी आभार मानले.
तालुका अध्यक्ष होतो मी. हे आम्हाला बघायला मिळालं होतं, आज मला बघायला मिळाले. एवढी मोठी ताकद आपल्या मागावर आहे. कुठला पक्ष पक्ष गेलं सगळं, ओबीसी हा पक्ष. हे ज्यावेळेला तुम्ही म्हणाल त्यावेळेला ते गप बसतील. बस दोन मिनिट बोलायचं तुम्हाला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे.
अकरा तारखेला येणाऱ्या या ओबीसीच्या.
मी सलीम एन गवंडी, जत तालुका मुस्लिम समाज संघटनेचा तालुका अध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचा तालुका अध्यक्ष. गेली आठ दिवस आम्ही जत तालुक्यामध्ये अकरा तारखेच्या महा ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या नियोजनासाठी आम्ही फिरत आहोत. माझ्याबरोबर वगैरे सर आहेत, परसू मोरे आहेत, माळी सर आहेत, वाघमोडे सर आहेत. आमची जी टीम आहे ही टीम गेली आठ दिवस आम्ही सातत्यानं जत तालुक्यामध्ये फिरत असून जत तालुक्यामध्ये ओबीसीच्या या अकरा तारखेच्या मेळाव्याला फार मोठा प्रतिसाद मिळणार आहे. बारा बलुतेदारामधील जे काय आहेत त्या सर्व लोकांनी आम्हाला एकजुटीनं या मेळाव्याला येण्याचं आम्ही त्यांना आवाहन केल्यानंतर त्यांनी कबूल केलेलं आहे. जत तालुक्यामध्ये उमदी, संघ, उडगी, त्याचबरोबर टोणेवाडी, जत पूर्व भागामध्ये, पश्चिम भागामध्ये, दक्षिण भागामध्ये, उत्तर भागामध्ये आम्ही सर्व ठिकाणी बैठक घेऊन जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यास येण्यासाठी आम्ही आवाहन केले असता त्यांच्याकडून आम्हाला चांगलं प्रतिसाद मिळत आहे. सांगली जिल्ह्यामधील मुस्लिम समाजसुद्धा या मेळाव्यामध्ये सध्याची परिस्थिती बघून उद्या उद्याच्या भविष्याच्या आपल्या मुलांचं राजकारण बघ, आपल्या मुलांचं शैक्षणिक फायद्यासाठी सर्व जिल्ह्यातील मुस्लिम समाजाने जास्तीत जास्त संख्येने यावं असे मी सर्व मुस्लिम समाजाला आवाहन करतो.